या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत की शनी महाराज वक्री झालेले आहेत तर त्याचा मकर राशीच्या व्यक्तींवर काय परिणाम होतोय. मकर राशीच्या व्यक्तींवर होणारा परिणाम. शनी महाराज वक्री झालेले आहेत त्याचा मकर राशीच्या व्यक्तींवर काय परिणाम होतोय. मकर राशीच्या व्यक्तींची एनर्जी कशी राहणार आहे, मकर राशींच्या व्यक्तींची ऊर्जा कशी राहणार आहे. मकर राशीचे स्वामी आहेत शनी महाराज. मग आता आपण मकर राशीची एनर्जी पाहूयात. शनी महाराज वक्री झालेले आहेत, काय परिस्थिती आहे, कुठल्या गोष्टी केल्या पाहिजेत, कुठे सावध राहिलं पाहिजे, काय होणार आहे मकर राशीच्या बाबतीत. मकर राशी शनी महाराज वक्री झालेले आहेत त्याचा मकर राशीच्या व्यक्तींवर होणारा परिणाम. वक्री शनी महाराजांचा मकर राशीच्या व्यक्तींवर होणारा परिणाम. मकर राशीचे स्वामी आहेत शनी महाराज. ज्यांना पर्सनल रीडिंग घ्यायचं आहे, काही प्रश्न विचारायचे आहेत, काउन्सिलिंग करायचं आहे, माझं पेड रीडिंग असतं ते. आणि ज्यांना टॅरो कार्डचे क्लासेस करायचे आहेत तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझा व्हॉट्सॲप नंबर दिलेला आहे, त्याच्यावर मॅसेज करा. शनी महाराज वक्री झालेले आहेत त्याचा मकर राशीच्या व्यक्तींवर काय परिणाम होतोय, काय घडतंय मकर राशींच्या बाबतीत. शनी महाराज वक्री झालेत या परिस्थितीमध्ये मकर राशीच्या व्यक्तींची एनर्जी, मकर राशीच्या व्यक्तींची ऊर्जा. शनी महाराज वक्री झालेले आहेत, एवढे कार्ड्स नाही. मकर राशीच्या व्यक्तींवर काय प्रभाव होतोय शनी महाराजांचा. शनी महाराज वक्री झालेले आहेत त्याचा मकर राशीच्या व्यक्तींवर काय परिणाम होतोय. मकर राशीसाठी एनर्जी पाहतोय आपण ही. लास्ट शफल, शनी महाराज वक्री होत आहेत तर मकर राशीच्या व्यक्तींवर त्याचा काय परिणाम होतोय. मकर राशींच्या व्यक्तींवर होणारा परिणाम, शनी महाराज वक्री झालेले. Ten of Pentacles, Four of Wands, the Star, Four of Wands, Queen of Pentacle, Queen of Swords, the Hermit, Strength, Page of Wands, Four of Swords, Six of Swords, King of Wands, the Sun, the Moon, Ten of Swords, Nine of Swords. या एनर्जीमध्ये नाही राहायचंय. The Hierophant. मकर राशीचे जास्त कार्ड्स नाही आलेले, शफल केलेलं आहे तरीसुद्धा टेम्परन्स हे एक कार्ड यायला बघते, तर घेऊयात आपण. टेम्परन्स एक कार्ड आहे, दुसऱ्या डेकमधून पण काढते, पण आधी ऑल ओव्हर ही एनर्जी मकर राशीच्या ज्या व्यक्ती विवाहासंदर्भात बघत आहेत, म्हणजे तुम्ही तुमच्या विवाहासंदर्भात किंवा तुमच्या कुटुंबातील कुठल्या व्यक्तीच्या विवाहासंदर्भात जर तुम्ही बघत असाल तर नक्कीच येणाऱ्या काही दिवसांमध्ये किंवा या काळामध्ये हे स्वप्न पूर्ण होईल. अशा व्यक्ती किंवा स्थळं चांगली म्हणजे जशी तुम्हाला हवी आहे, जशा व्यक्ती तुम्ही पाहत आहात, तर ते एक विवाहाचं तो एक योग आहे म्हणू आपण की ती एक विश पूर्ण होणार आहे विवाहाची. आणि स्टार. आता ऑल ओव्हर एनर्जी थोडीशी अशी दाखवते मकर राशीची, जास्त करून पास्ट लाईफमधलीच आहे. विवाहासाठी तर आहे, त्या व्यक्ती येत आहेत की जे विवाहासाठी बघतायत, योग्य जोडीदार शोधतायत, तर त्यांच्या आयुष्यामध्ये नवीन व्यक्ती येत आहेत, त्यांचे विवाह नक्की जमतील, विवाहाचा प्रश्न असेल तिथे. आणि दुसरी अशी एनर्जी की मकर राशींसाठी खूप साऱ्या संधी येत आहेत, खूप साऱ्या संधी येत आहेत तुमच्या पुढे. फक्त त्या संधी तुम्हाला मिळाल्यानंतर किंवा एखादं काम तुम्ही करताय ते तुम्हाला करायचं आहे, ते मिळाल्यानंतर बघताय तुम्ही त्याच्याकडे त्या कामाने, आणि याच पद्धतीने विचार करून ते काम करताना पूर्णतः त्या कामाचा सर्वतोपरीने तुम्हाला विचार करून ते काम करायचं आहे. थोडक्यात दोन पद्धतीची कामं जी नेहमीच असतात. एक असा मार्ग असतो की कष्ट नाही काही नाही, काय म्हणतो, इमिजिएट त्याच्यातून प्रसिद्धी, यश, पैसा असं काम चूज करायचं आहे. एखाद्याचं हाताखाली कुठल्या तरी नकारात्मक ऊर्जेचं ऐकून नको त्या वाटेने जाऊन म्हणजे ती एनर्जी घ्यायची आहे तर नाही, त्या मार्गाने नाही जायचं आहे. जे सरळ मार्ग आहेत, जे कायद्याला धरून मार्ग आहेत, तर कायद्याप्रमाणे चालायचं आहे. मकर राशीच्या व्यक्तींनी तुमचे तर शनी महाराज स्वामी आहेत, त्याच्यामुळे तुमच्या हातून ही चूक होणार नाही. पण तरीसुद्धा अशा सर्वतोपरीने अशा संधी येत आहेत किंवा त्या संधींमध्ये वाममार्ग पण थोडासा असणार आहे, नकारात्मक ऊर्जा असणार आहे, नकारात्मक व्यक्ती तुमच्या आयुष्यात आहेत की काही प्रलोभनं दाखवण्याचा प्रयत्न करतील, तुमचं मन वळवण्याचा प्रयत्न करतील की तुम्ही सरळ मार्गाने चाललाय, एकदम व्यवस्थित चाललेला आहात, तुमचं काम चांगलं चाललेलं आहे, योग्य दिशेने योग्य पद्धतीने चाललं आहे, त्याच्यामध्ये प्रगती होत आहे, वाढ होत आहे. मग अशा वेळेस या व्यक्ती येतातच मध्ये मन वळवण्याचं की नाही असं करू नको किंवा असं कर, तर या व्यक्तींच्या नादाला लागायचं नाही आहे. चांगला शब्द आहे हा. फॅमिलीची आहे, फॅमिलीसाठी आता असं आहे की स्टक आहे एखादं काम, जे काम तुम्ही करताय पैशासाठी, कुटुंबाची आर्थिक परिस्थिती बदलण्यासाठी, आर्थिक परिस्थिती चांगली होण्यासाठी अतिशय प्रयत्न करतायत, प्रत्येक संधींचा लाभ घेतायत. म्हणजे फक्त लाभ नाही की आहे, तुम्ही त्याच्यावर काम करताना दिसताय. टेम्परन्स आलं, प्रामाणिकपणे पूर्णतः कामात लक्ष आहे, अगदी जबाबदारीने ते काम पार पडताय, जबाबदाऱ्या आहेत, कर्तव्य आहेत, प्रत्येक कर्तव्य निभवताय. फॅमिलीचं, कुटुंबात म्हणजे ज्या ज्या नात्यामध्ये तुम्ही असाल, आईचं नातं, बायकोचं नातं, मुलीचं नातं किंवा मुलाचं नातं, नवऱ्याचं नातं, आणि म्हणजे ही नाती, ती नातीही निभावताय, ते कर्तव्यही पार पाडताय, त्या जबाबदाऱ्याही पार पाडताय आणि स्वतःच्या कामाकडे पण लक्ष आहे. खूप प्रामाणिक आहात, अतिशय कष्ट घेत आहात. तर याच पद्धतीने तुमचा पूर्ण फोकस तुमच्या कामावर ठेवा. ज्या निगेटिव्ह एनर्जी आहेत इथेही आहेत आणि इथेही आहेत, की तुमचं कामापासून लक्ष ते कसं विचलित करायचं याच्यासाठी त्यांचे प्रयत्न चालू राहणार आहेत, चालू होते आहेत आणि तशी ती एनर्जी तशीच असते जास्त करून, त्याच्यावर काय आपण विचार करायचा नाही आहे. थोडीशी स्टक भूमिका आहे आत्ताची.
कुठेतरी आर्थिक प्रगती थांबलेली आहे आत्ताच्या ह्याच्यामध्ये. तर इथून पुढच्या काळामध्ये आपण जे बघतोय की शनी महाराज वक्री होतात, त्याचा काय परिणाम होत आहे, तर तुमच्या विश पूर्ण होताना दिसत आहेत, आर्थिक प्रगती, आर्थिक लाभ होताना दिसत आहेत. पण ते लाभ केव्हा होतील, ज्यावेळेस आत्तापर्यंत जे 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 काही ज्ञान तुम्ही घेतलेलं आहे, जे काही शिक्षण घेतलं आहे, जे अनुभवातून परिस्थितीतून तुम्ही शिकलेला आहात, तर त्या ज्ञानाचा उपयोग करायचा आहे तुम्हाला आणि त्याच्यावर प्रत्यक्ष कृती करायची आहे. पूर्ण लक्ष तुमच्या कामावर द्यायचं आहे. आत्ता काम करायचं आहे, प्रत्यक्ष त्याच्यावर ॲक्शन घ्यायची आहे, काम करायचं आहे. फक्त आलेल्या संधींकडे बघत बसायचं नाही किंवा जे काम आहे मी हे काम कसं करू, मी हे काम करू का नको, अडचणी आहे म्हणजे ते दिसतंय की अडचणींना, बऱ्याच अडचणींना तोंड द्यावं लागतंय. बरीचशी लोकं अशी आहेत की ते काम होऊन देत नाही आहेत, पण त्याही परिस्थितीतून तुम्हाला फक्त तुमच्या कामावर फोकस करायचा आहे. शनी महाराज आहेत, एंजल्स आहेत, ब्रह्मांड आहेत हे बघायला, आणि त्याचाच मोबदला असा मिळणार आहे की स्टार्स. जितकं तुम्ही मन लावून काम कराल, फक्त त्या कामाकडे फोकस द्याल, तुमचं स्वतःचं ज्ञान वापरून, तुमची स्वतःची ताकद वापरून, आर्थिक परिस्थिती थोडी जड दाखवते आणि त्या परिस्थितीतून जातानाचं व्यक्तिमत्व असं बनलेलं आहे. शनी महाराजांचे कृपाआशीर्वाद आहेत, आई जगदंबा आहे, कुलस्वामिनी तर बरोबर आहेच आहे, ते आहे म्हणून मी इथं आहे. कुलस्वामिनीचे आशीर्वाद आहेत आणि त्यांनी तुम्हाला जे काही बळ दिलं आहे, जी काही ताकद दिलेली आहे अशा निगेटिव्ह एनर्जीमधून बाहेर पडायला, त्या ताकदीचा वापर करून त्याच्यातून बाहेर पडायचं, तिकडे बिलकुल लक्ष द्यायचं नाही. थोडक्यात हा पिरियड असा आहे की तुम्हाला फक्त तुमच्या कामावर फोकस करायचा आहे. जितकं प्रामाणिकपणे तुम्ही तुमच्या कामावर प्रामाणिक राहताल, चांगल्या मार्गाने, सत्कर्माने चांगल्या मार्गाने पुढे जाताल, तेवढं तुम्हाला प्रसिद्धी मिळणार आहे, तेवढी तुमची आर्थिक प्रगती होणार आहे. आणि जे म्हटलं की कौटुंबिक आर्थिक कुटुंबासाठी, परिवारासाठीच करताय, तर ती एक आर्थिक काय म्हणायचं, आर्थिक परिस्थिती सुधारताना दिसते. निगेटिव्ह एनर्जी आहे, त्या निगेटिव्ह एनर्जीमध्ये या परिस्थितीमध्ये आहेत बऱ्याच मकर राशीच्या व्यक्ती. एक असं असतं ना बॉसिंग व्यक्तिमत्व, स्त्री व्यक्तिमत्व आहे, फॅमिलीतलंच आहे, कुटुंबातलंच आहे, तुमच्या जवळचं व्यक्तिमत्व एक असं व्यक्तिमत्व आहे. तुमच्या कर्तव्य आणि जबाबदार पार पडताना म्हणजे इतक्या कठीण परिस्थितीला तोंड द्यावं लागतं ना की काय करायचं आणि काय करू नये, म्हणजे आणि अतिशय एक वेगळेच आघात झालेले आहेत, खूप मानसिक आघात झालेले आहेत. अतिशय अवघड परिस्थिती, अतिशय वाईट परिस्थिती.
त्या परिस्थितीमधून ना काही व्यक्ती त्यांच्या कुटुंबासकटच, म्हणजे एक अशी वृत्ती असते ना, बॉसिंग वृत्ती, निगेटिव्ह एनर्जी असते कुठेतरी, काय म्हणतात की एखाद्या सुखी परिवारामध्ये मिठाचा खडा टाकणाऱ्या त्या व्यक्ती असतात. काही स्वतः तर काही करायचं नाही आणि ज्या व्यक्ती करतायत स्वतःची आर्थिक परिस्थिती म्हणजे दोन्ही बाबतीत ती थोडंसं त्रास देताना दाखवते. ती एक निगेटिव्ह एनर्जी खूप स्ट्रॉंगली दाखवते कर्तव्याच्या बाबतीत पण, की कसं काय म्हणजे कामही करते, स्वतःच्या जबाबदाऱ्या पण पार पडते, एवढं कसं काय करू शकते. मग त्याच्यामध्ये काहीतरी निगेटिव्ह, काहीतरी बोलायचं, काहीतरी त्रास द्यायचा त्याच्यामध्ये अशी आहे. तर त्या ह्याच्यातून तुम्ही बाहेर पडलेला आहात. आत्तापर्यंत खूप भोगलं, खूप सहन केलेलं आहे, पण एक स्टेज अशी येते की ती सहन होत नाही, मग त्याच्यामधून बाहेर पडताना दिसतंय. एकच सांगते की कुठल्याच निगेटिव्ह एनर्जीमध्ये, बरीच निगेटिव्ह एनर्जी आहे आणि ती एनर्जी अशी आहे की ही लोकं लांबची नाही आहेत, म्हणजे तुमची स्वतःची नातेवाईक आहेत, जवळच्या व्यक्ती आहेत, कुटुंबातल्या व्यक्ती आहेत, अशा व्यक्ती आहेत त्या की ज्यांच्यामुळे अतिशय मानसिक वेदना आणि अतिशय मानसिक त्रास, खूप खडतर प्रवास जाणवतोय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आर्थिक प्रगती थांबलेली दाखवते, रोखलेली अशा व्यक्तींमुळे. पण त्याच्यातून तुम्ही बाहेर पडताय, पडायलाच पाहिजे. ॲक्च्युली बाहेर पडलेले आहात असं दाखवतंय ते व्यक्तिमत्व. आणि आता फक्त कामावर फोकस करा, हीच मोठी एनर्जी दाखवती आहे. हेरोफंट हे कार्ड असं आहे, एकतर तुम्ही पण या एनर्जीमध्ये आहात की ठीक आहे, आत्तापर्यंत जर काही कळत नकळतपणे ज्या चुका झालेल्या आहेत तर त्या चुकाची माफी मागताना दिसताय. तुम्ही पण अशी माफी मागताना दिसताय की माफ करा आणि ह्याच्यातून मला मार्ग दाखवा, पुढे जायचं आहे. काही गोष्टी चुकून काही घडलेल्या काही व्यक्तींच्या बाबतीत, सगळ्यांच्या बाबतीतच नाही. आणि तुमचं व्यक्तिमत्व आता असं बनलं म्हणजे बंधनातून मोकळे होत आहे की नाही, एक ठरवलं आहे की फोकस स्वतःवर करायचा आहे, कामावर करायचा आहे आणि ती प्रगती अडकवायची आहे. आणि अशी परिस्थिती झाली आहे आता या मोडमध्ये आहेत की ज्या समाजाला किंवा ज्या व्यक्तींना, ज्या नात्यांना माझं चांगलं झालेलं बघवत नाही किंवा मी पुढे गेलेलंच पाहत नाही, अशा व्यक्तीच नको आहेत मला, असा समाजही नको आहे मला. तर या एनर्जीमध्ये आहात. मकर राशींची एनर्जी घेऊया.
फायटिंग माइंड, तीच एनर्जी आहे मकर राशीच्या व्यक्तींची. तर निगेटिव्ह एनर्जीमध्ये राहायचं नाही आहे बिलकुलच. त्याच्यामुळे काय होणार आहे, जेवढं तुम्ही निगेटिव्ह एनर्जीमध्ये राहिला तेवढं म्हणजे आत्ता दिवस पालटतायत ना ह्याच्यातून, तर तुम्ही मग त्या संधी किंवा ते पालटणार नाहीत. जे तुमच्या हातात काम आहे ना, आत्ता पूर्ण फोकस तुम्हाला त्याच्याकडे करायचा आहे. तुम्हाला फक्त एकाग्रतेने तुमचं काम, तुमचा व्यवसाय, जे काही तुम्ही करताय ना आणि ज्या काही तुम्ही तुमच्या जबाबदाऱ्या, तुम्ही तुमचे कर्तव्य पार पाडत राहा, तुम्ही तुमच्या जबाबदाऱ्या पार पाडत राहा, तुमचा तुमच्या कामाकडे फोकस राहू दे, प्रत्यक्ष कृती करा, त्याच्याकडे बघत बसू नका की मी हे केलं पाहिजे. आणि कधीतरी असं होतं मग त्या जबाबदाऱ्या, ती कर्तव्य आणि त्याच्यामध्ये काम या दोन्हीमध्ये सांगड घालताना येते, मग त्याचा एक इश्यू केला जातो आहे. ह्या गोष्टींकडे पूर्णतः तुम्हाला आता दुर्लक्ष करायचं आहे आणि त्या एनर्जीमधूनच तुम्हाला बाहेर पडून जायचं आहे. त्या एनर्जीमधून जोपर्यंत तुम्ही बाहेर पडत नाही तोपर्यंत तुमची आर्थिक प्रगती झालेली दिसणार नाही. पण आत्ताचे स्टार्स खूपच छान आहेत, खरंच खूप छान आहे. तुम्हाला केलेल्या मेहनतीचं तुम्हाला फळ मिळतं आहे आत्ता, तर तुम्हाला पूर्ण फोकस आत्ता त्याच्यावर केला पाहिजे. अशा नकारात्मक विजनमध्ये थांबू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमचं व्यक्तिमत्व कोणालाही दुखावणारं नाही आहे. म्हणजे दिसतंय की समोर ती व्यक्ती तशी आहे, पण तरीसुद्धा तुम्ही असे शांत त्याच्याकडे बघताना दिसताय. पूर्ण एकाग्रतेने तुम्हाला तुमचं काम करायचं आहे. आत्ताची एनर्जी अशी आहे की काम करताना जर तुम्ही निगेटिव्ह बाजूचा विचार करायला गेलात, तुमचं लक्ष थोडं जरी इकडचं तिकडं झालं तरी मग जी काही आर्थिक उन्नती तुमची व्हायची आहे, प्रगती व्हायची आहे, तुमचा विकास व्हायचा आहे, तो होणार नाही, त्याच्यामध्ये अडथळे होतील. सेलिब्रेशन तर तुम्ही करणारच आहात नक्की, त्या संधी आहेत. म्हणजे एक समारंभ जो दाखवतो हा लग्न सोहळा तुमचा असेल किंवा तुमच्या फॅमिलीमध्ये तुम्ही कोणासाठी लग्नासाठी जर बघत असताय तर त्याचं सेलिब्रेशन होताना दिसतंय. तो विवाह सोहळा, तो समारंभ तो होणार आहे. तुम्हाला कुठल्याही प्रकारची बंधनं नाही आहेत. तुम्हाला तुमचं काम करायचं आहे, तुम्हाला बाहेर पडायचं आहे, त्या निगेटिव्ह एनर्जीमधून बाहेर पडायचं आहे. The lovers card याच्यातून पण आलेलं आहे. खूप खूप शुभेच्छा तुमच्यासाठी. खूप छान तुमच्या नवीन आयुष्याची सुरुवात अतिशय सुंदर व्हावी, तुम्हाला हवी तशीच, आणि ती होणार आहे. पुन्हा तेच या डेकमधून पण तीच एनर्जी येत असते. एनर्जी जर सेम असेल ना, एनर्जी त्याच निघतात. असं नाही होत की ती कार्ड वेगळं सांगतात, हे कार्ड वेगळं सांगतात, नाही, तीच एनर्जी येते. बॉसिंगची एनर्जी, त्या बंधनामध्ये अडकलेली एक अशी एनर्जी असते की शिस्त, हम करे सो कायदा, हम करे सो दिशा पूर्व.
नाही येत मराठी, हिंदी नाही येत, मराठी माणूस आहे आपलं. त्यामध्ये आहात, अशी एनर्जीमध्ये आहात, निगेटिव्ह एनर्जीमध्ये आहेत, बाहेर पडा. काहीच गरज नाही आहे अशा बंधनामध्ये राहायची, अशा निगेटिव्ह एनर्जीच्या बंधनामध्ये राहायची. याच्यातून तुम्ही बाहेर पडा. बाहेर पडण्याचा अर्थ असा नाही की अग्रेसिव्ह मोडमध्ये नाही जायचं आहे, भांडणं, वादविवाद या एनर्जीमध्ये बिलकुल नाही जायचं आहे, या एनर्जीमध्ये पण नाही जायचं आहे. माणसाचं कसं एकतर तो जे आतमध्ये असतं ना, असं ज्वालामुखी असतो तो भडकलेला, एकतर मग तो आतल्या आत राहिला की ही अवस्था होते, तो कुढत राहतो, त्याचा त्रास त्यालाच होत राहतो. मानसिक आणि शारीरिक वेदना होतात, शारीरिक एक एक काहीतरी रोग लागत राहतात आणि वाईट अवस्था होती, रात्रीची झोप उडून जाते, बरेचसे त्रास याने लागतात. तर या एनर्जीमध्ये पण जायचं नाही आहे आणि या एनर्जी पण मध्ये जायचं नाही आहे की काय करू आता त्या व्यक्तीनं असं खूप असं वाटतं, खूप काहीतरी बोलावं, भांडणं आणि वाद त्यांना की का असं म्हणून, इथे पण नाही ती एनर्जी घालायची. प्रेमाने राहा, शांत राहा, एकदम शांत राहायचं आहे या ह्याच्यामध्ये. एकदम स्वतःवरच प्रेम करा, एकदम छान, खूप सुंदर एनर्जी आहे. स्वतःवर फोकस करा, मेडिटेशन करा आणि फक्त कामाकडे लक्ष केंद्रित करा. निगेटिव्ह एनर्जी आहे, स्ट्रॉंगली आहे, ती बंधनं आहेत तुम्हाला. आणि ही अशी बंधनं असतात ज्यावेळेस स्वतःच्याच घरातली व्यक्ती असतात, काही प्रौढ व्यक्ती असतात, ते ते व्यक्तिमत्व असेल ना, बॉसिंग व्यक्तिमत्व असतं त्यांचं, त्या म्हणतील तसंच करायला लागतं, ते म्हणतील तसंच करायला लागतं. पण त्या एनर्जीमध्ये राहिलात तर जी काही तुमची आर्थिक प्रगती होणार आहे, जी काही प्रसिद्धी तुम्हाला मिळणार आहे, थोडक्यात जे जे काही तुम्ही काम मिळणार आहात त्याच्यात तुम्ही त्याच्यामध्ये तुमची प्रसिद्धी आणि समृद्धता या दोन्ही गोष्टी तुम्हाला मिळणार आहेत. ज्या कामाला तुम्ही एफर्ट्स देता किंवा तुमचा विषय, तुमचं खूप वर्षांचं स्वप्न आहे, खूप दिवसांचं स्वप्न आहे की याच्यामध्ये मी पुढं जावं, ह्याच्यामध्येच माझी प्रगती व्हावी, अशी कामं तुमची पूर्ण होणार आहेत. पण या एनर्जीतून बाहेर पडल्यानंतर त्याच एनर्जीमध्ये राहिलात तर हे काहीही होणार नाही. सकारात्मक राहा, बाहेर पडा. आता तुमचं व्यक्तिमत्व असं आहे, तुम्ही कुठल्याही तुमच्या कर्तव्याकडे किंवा तुमच्या जबाबदाऱ्यांकडे तुमचं दुर्लक्ष होत नाही आहे. फक्त आता तुम्ही तुमच्या कुटुंबासाठी आणि तुम्ही तुमच्या स्वतःसाठी फक्त निगेटिव्ह एनर्जीमधून बाहेर पडणे, बस एवढं खूप महत्त्वाचं आहे. सकारात्मक राहा, छान राहा. खूप खूप शुभेच्छा. अतिशय अप्रतिम स्टार्स आहेत. फक्त आता तुमच्यावर आहे की तुम्ही काय कृती करताय, तुम्ही काय निर्णय घेताय, यावर पूर्ण तुमचं यश अवलंबून आहे. छान एनर्जी.